इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं सहर्ष स्वागत करतोय. चालू आहे? आवाज येतोय माझा सगळ्यांना? हॅलो, ठीक आहे. चला, आजचा जो टॉपिक आहे सगळ्यांना माहिती आहे की आत्ता काल आपली MES 2023 याचा मेरिट लिस्ट ही जाहीर झालेली आहे आणि त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ आपला असणार आहे. ठीक आहे, चला, आवाज येतोय सगळ्यांना? ठीक आहे, सुरू करूयात. Good evening. पहा, आता आजचा व्हिडिओ हा आपला MPSC MES 2023 याचा जो काल मेरिट लिस्ट आलेली आहे, तर बऱ्याच मुलांना आता आजपासून त्याचा पोस्ट प्रेफरन्स भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि हा पोस्ट प्रेफरन्स आपल्याला 16 तारखेपर्यंत भरण्याची लास्ट डेट आहे. तर यावेळेस आयोगाने काय काय चेंजेस त्याच्यामध्ये केलेले आहेत याच्याकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष, त्याचं notification काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच मुलांची शंका आहे की सर आम्ही पोस्ट प्रेफरन्स कसा दिला गेला पाहिजे याच्याविषयी एखादं गायडन्स सेशन द्या. तर आजचा टॉपिक आपला हा तुम्हाला पोस्ट प्रेफरन्स कशा पद्धतीने द्यायचा आहे याच्याविषयी आपण चर्चा करणार. पण लक्षात घ्या, तुम्हाला याच्यामध्ये मी परत आव्हान करतो की ज्या मुलांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे आणि उगाचच पोस्ट घ्यायची आहे असं करू नका. बाकीच्या वेटिंगमधल्या मुलांनाही थोडंसं त्याच्यामध्ये त्यांना जागा मोकळी ठेवा. जर तुम्हाला ज्या पोस्टला जायचंच नाहीये, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही म्युन्सिपल कॉर्पोरेशनला जॉब करताय किंवा नगर परिषदेत करताय, महानगरपालिकेत आहात आणि समजा त्या पोस्टवरती जेई लेवलला आहात तुम्ही, सरळ सेवेतून आता बऱ्याच लोकांचं जेई लेवलला सिलेक्शन झालेलं आहे, मग ते जर समजा WCD, WRD, MJP याला जर ते जाणारच नसतील तर तिथं नो प्रेफरन्स त्यांनी दिला पाहिजे, जेणेकरून जे गरजू मुलं आहेत त्यांच्यापर्यंत काय केलं पाहिजे तर जागा पर्क्युलेट झाल्या पाहिजे, उगाच जागा अडवून ठेवू नका, लक्षात घ्या. आता पहा, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण मोस्टली प्रेफरन्स कसा द्यावा, नो प्रेफरन्स विकल्प काय आहे, प्रेफरन्स चुकल्यास तो बदलता येईल का, या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत, लक्षात घ्या. आता पहा, सर्वप्रथम जे मुलांना निवड झाली आहे, म्हणजे ज्या मुलांना चांगले मार्क आहेत, तर तुम्हाला एकूण जागेच्या संख्येवरून लक्षात येतं की आपला मेरिट नंबर किती आणि आपलं सिलेक्शन होईल का नाही. तर ज्या मुलांचं याच्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांना इन्फिनिटी अकॅडमीतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या लोकांना अपयश आले किंवा ज्यांना थोडंसं कमी मार्क मिळाले त्यांनी खचून न जाता परत पुढच्या एक्झामिनेशनसाठी जोमाने तयारी त्यांनी केली पाहिजे. मला वाटतं की त्यांनी त्याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. आता पहा, 2023 रोजीची ही एक्झाम होती, त्याचा 9 मेला त्याचं काय झालेलं आहे, प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. पहा, त्याच्यामध्ये आपल्याला देण्यात आलं 10 मे 2025 ते 16 मे या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, पोस्ट प्रेफरन्स द्यायचा आहे, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये काही त्यांनी सूचना दिलेली आहे.
या सूचना तुम्ही व्यवस्थित वाचल्या गेल्या पाहिजे. बघा, लक्षात घ्या, पसंती क्रमांक तुम्हाला देण्यात आलेला आहे 7 प्रवर्ग, म्हणजे तुम्हाला एकूण 7 प्रवर्गांचा प्रेफरन्स क्रमांक द्यायचा आहे 1 to 7 मध्ये. लक्षात घ्या, जिथं एक तर तुम्हाला तो पसंती क्रमांक द्यायचा आहे 1 2 3 4 5 6 7, किंवा जसं तुम्हाला समजा 3च पोस्टसाठी द्यायचा असेल, बाकीच्या पोस्टला द्यायचा नसेल तर तिथं तुम्ही काय द्यायचं आहे, नो प्रेफरन्स म्हणून द्यायचं आहे. लक्षात घ्या, म्हणजे तिथं त्या जागेसाठी तुमची काय करणार, निवड कन्सिडर केली जाणार नाही. लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता मागच्या वेळेस काय होतं की मागच्या वर्षीच्या एक्झाम पर्यंत जर तुम्ही प्रेफरन्स दिला नाही तरी सुद्धा तुम्हाला काय कन्सिडर केलं जायचं की तुम्हाला जी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जो प्रेफरन्स आलेला आहे तो कन्सिडर केला जायचा तुमच्यासाठी. पण यावेळेस मात्र आयोगाने लक्षात घ्या, त्यांनी काय, जर तुम्ही पसंती क्रमांक सादर केला नाही तर तुमचा कुठल्याही निवडीसाठी विचार केला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट. त्यामुळे पसंती क्रमांक देताना काळजीपूर्वक द्यायचा आहे. त्याची PDF पण तुम्हाला डाउनलोडला मिळणार आहे, ती घेऊन ठेवायची, याची काळजी घ्या. बरेच जण देत नाहीत, विसरून जातात किंवा ते सेव्ह पण होत नाही आणि मग तुम्ही पूर्ण एवढं प्री मेन्स इंटरव्ह्यू देऊन जी मेहनत केली ती पूर्णपणे वाया जाईल. त्याच्यामुळे काळजीपूर्वक प्रेफरन्स भरायचा आहे, लक्षात घ्या. आणि एकदा का तुम्ही प्रेफरन्स दिला आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं चेंज करायचं आहे, करता येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे प्रेफरन्स देताना अतिशय काळजीपूर्वक ती पोस्ट व्यवस्थित वाचून मगच त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला पोस्ट प्रेफरन्स द्यायचा आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला त्याच्यामध्ये काही अडचण असेल टेक्निकलिटीमध्ये तर तुम्ही काय करू शकता, या नंबरला किंवा या मेल ID वरती विचारू शकता. आता बा याच्यावरती एक पुढे जाण्याच्या अगोदर मी एक बाब इथं अधोरेखित करू शकतो. ॲक्च्युली हे MPSC पर्यंत हा तुम्ही माझा हा व्हिडिओ पोहोचवा. MPSCनी सांगितलं की आम्ही ऑब्जेक्टिव्ह वरून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला जाईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं की आम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच अवलंबणार आहोत आणि इंजिनिअरिंगसाठी त्यांनी 2 वर्षापासून अवलंबला, लक्षात घ्या. बट 2 वर्षापासून ज्यावेळेस तो पहिला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आला, ज्यावेळेस आपलं ऑब्जेक्टिव्ह होतं म्हणजे क्वेश्चन यायचा 4 MCQ असायचे, वर्षभराच्या आतमध्ये तुमचा रिझल्ट लागायचा, तुमचं जॉईनिंग व्हायचं, सगळं काही एकदम फास्ट व्हायचं, लक्षात घ्या. पण ह्यावेळेस लक्षात ठेवा, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणजे MPSC पर्यंत हा व्हिडिओ निश्चितपणे पोहोचवा आणि MPSC ला तुम्ही हा मेल करा की जर तुम्ही UPSC ला फॉलो करताय, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला फॉलो करताय तर त्यांची टाइमलाईन पण फॉलो करा. साधारणतः 739 दिवस घेतले MPSC ही प्रोसेस कंप्लीट करायला, स्टील ती प्रोसेस अजून अपुरी आहे, अजून त्याला महिन्याभराचा वेळ जाईल. म्हणजेच 24 महिने 2 आठवडे आणि 5 दिवस MPSC घेतले. जर अडीच अडीच वर्ष, दोन दोन अडीच अडीच वर्ष तुम्ही जर एका भरती प्रक्रियेला राबवणार असाल तर काय करायचं मुलांनी?
त्याच्यामुळे MPSCनी थोडंसं दखल घेतली पाहिजे. एका वर्षाच्या आतमध्ये सिलेक्शन प्रोसेस कशी कंप्लीट करता येईल प्री मेन्स इंटरव्ह्यू घेऊन. आणि सगळ्यात जास्त वेळ कुठे लागलाय तुम्ही लक्षात घ्या, मेन्स एक्झाम नंतर क्वेश्चन पेपर चेक करायला 365 दिवस, एक वर्ष त्यांनी फक्त एक्झाम पेपर चेक करायला, जे पहिले महिना 2 महिन्यात होतो तो ऑब्जेक्टिव्ह टाईपमध्ये. मी खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी आपण या आजकाल AI टेक्नॉलॉजीच्या गोष्टी करतोय, जलद गतीने कसं कामकाज पुढे नेता येईल याचं गोष्ट करतोय, आणि आज आपल्याला जर 2-2 वर्ष एका रिक्रुटमेंटला लागत असतील तर भगवानच मालिक आहे आपला. ठीक आहे, तुमचे काही क्वेश्चन असतील तर निश्चितपणे इथे टाका. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे रिटोटलिंगचा. लक्षात घ्या, रिटोटलिंग रिचेकिंग याचा काहीही फायदा होत नाही, 1-2% सुद्धा फायदा होत नाही. हे माझा त्यावेळेच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अनुभव आहे, लक्षात घ्या. तरी पण आपल्या मनाच्या समाधानासाठी तुम्ही रिटोटलिंग रिचेकिंग जे काही ऑप्शन अवेलेबल असतील ते करून घ्या, काय अडचण नाही. चला, Paper 2 mark is equal to half of paper 1 mark. हा हे सगळे सगळ्यांनाच झालंय. चला पुढे जाऊयात आपण. पहा आता साधारणतः तुम्ही जर बघाल तर पाणी पुरवठा स्वच्छता पहिल्यांदा जेव्हा ॲडव्हर्टाइजमेंट आली त्यास 130 जागा होत्या आणि नंतर PWDच्या जागा 301 जागांची त्याच्यामध्ये वाढ झाली होती. म्हणजे सुरुवातीच्या जागा 130 आणि नंतर वाढलेल्या जागा टोटल 495 जागा या वाढल्या होत्या. त्या PWDच्या 301 जागा याच्यामध्ये ॲड झालेल्या होत्या. आता जागेंचा तपशील जर बघितला तर पाणी पुरवठा स्वच्छता विभाग MGP याचे गटचे 89 होते. त्याच्यानंतर सहाय्यक कार्यकारी अधिकारी गट 89, सहाय्यक अभियंता श्रेणी 1 21, त्यानंतर सहाय्यक अभियंता श्रेणी 2 49 या MGPच्या जागा होत्या. तुम्ही जर जलसंपदाचं बघितल्या तर टोटल सहाय्यक कार्यकारी अधिकारी गटच्या 10 जागा आणि श्रेणी 1च्या 15 जागा आणि मृद जलसंपादन अधिकारी म्हणजे WCDच्या 10 जागा आणि सार्वजनिक बांधकाम AE2च्या 301 जागा, अशा जागा याच्यामध्ये तुम्हाला काय होता या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये रिवाईज ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आलेल्या होत्या, लक्षात घ्या. आता प्रेफरन्स कसा द्यायचा, मेनली जो आजचा आपला टॉपिक आहे प्रेफरन्स कसा द्यायचा आहे तर त्याच्याविषयी आपण आता प्रामुख्याने चर्चा करणार आहोत. बघा टोटलिटीमध्ये 1 2 3 4 5 6 7, साधारणतः तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 बरोबर ना, 1 2 3 4 5 6 7 म्हणजे तुम्हाला किती प्रेफरन्स द्यायचे आहेत, 7 प्रेफरन्स द्यायचे, 7 पोस्ट इथं तुमच्यासाठी अवेलेबल होत्या. किती, 7 पोस्ट. आता बघा प्रेफरन्स देताना शक्यतो काय करतात की सगळ्यात टॉपला जो असतो तो AEEPWD हा असतो, बट इथं जागा आहेत का, नाहीये, त्याच्यामुळे हा विषय मिटून जातो. आता आपण फक्त ज्या जागा अवेलेबल आहेत त्या दृष्टीनेच आपण बघणार आहोत प्रेफरन्स कसा द्यायचा, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये AEEWRD याच्यात 10 जागा आहेत, म्हणजे इथं तुम्ही प्रेफरन्स क्रमांक काय द्यायला पाहिजे, तुम्ही इथे 1 असा द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर AEEच्या MGPच्या 89 जागा आहेत, तिथं तुम्ही प्रेफरन्स क्रमांक 2 द्या. पण लक्षात घ्या, हा प्रेफरन्स क्रमांक माझ्या चॉईसचा आहे, गिरीश खेडकरच्या चॉईसचा आहे. नेसेसरी नाही की हा तुम्ही अवलंबावा. तुम्हाला ज्या डिपार्टमेंटला काम करण्याची इच्छा आहे, ज्या पोस्टवर काम करण्याची इच्छा आहे तिथला प्रेफरन्स देऊ शकता. पण एक जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल, तुम्हाला थोडासा त्याच्यामध्ये थोडीशी क्लिअरिटी हवी असेल म्हणून मी तुम्हाला पोस्ट प्रेफरन्स सांगतोय, लक्षात घ्या. मी याचा अर्थ WRD department चांगलं आणि MGP department खराब असा माझा म्हणण्याचा अर्थ नाही, लक्षात घ्या. इथं कुठल्याही डिपार्टमेंटची आपण निंदा करण्यासाठी आलेलो नाहीत. मी इथे फक्त मुलांचा प्रेफरन्स कसा असतो किंवा मुलांना कुठल्या पोस्टला जायला आवडतं याचा एक साधारणतः कल मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात येतंय का? म्हणजे मी जर प्रेफरन्स देतोय तर तुम्ही असं समजू नका की माझं हे आवडतं डिपार्टमेंट आहे ना आवडतं डिपार्टमेंट, असं नाहीये, बिलकुल समजून घ्या. हा, पुढे बघा, प्रेफरन्स क्रमांक 1 काय असेल? WRD AEE हा 1 नंबरचा असेल. दुसरा असेल MGP AEE 2 नंबरला. त्याच्यानंतर 3 नंबरला PWD असेल, लक्षात घ्या, 3 नंबरला. AE1 पेक्षा AE2 PWD तुम्ही कधीही प्रेफर केलेलं चांगलं, लक्षात घ्या. WRD AE1 किंवा MGP AE1 ला पेक्षा सुद्धा तुम्ही कुठला प्रेफरन्स देऊ शकता? 3 नंबरला AE2 PWD चा, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा झाला 3 नंबरचा प्रेफरन्स. 4 नंबरचा प्रेफरन्स जो आहे तुमचा 4 नंबरचा, आता बघा परत AE1 MGP च्या अगोदर तुम्ही AE2 WCD देऊ शकता, लक्षात घ्या, WCD देऊ शकता. आणि 5 नंबरला तुम्ही MGP आणि 6 नंबरला तुम्ही MGP AE2 असा तुम्ही साधारणतः प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता. कुठला चुकला का आपला? 1 कुठला राहिला आपला? 1 2 3, हा 4 नंबर येईल, सॉरी हा 5 नंबर येईल, हा 6 नंबर येईल आणि 7. आता बरोबर आला, हा राहिला तो द्यायचा माझा. म्हणजे बा परत रिपीट करतो, First number WRD AEE, second number AEE MGP, third number AE2 PWD, 4 number WRD AE1, fifth number WCD AE2, 6 number MGP AE1, 7 number MGP AE2. लक्षात आलंय? ठीक आहे, काय अडचण आहे?
आयोगाकडून आपले पेपर मिळू शकतो का? सॅम्पल कॉपी मिळत RTI मध्ये तुम्ही मिळू शकता. सॅम्पल कॉपी त्यांना देणं बंधनकारक असतं RTI मध्ये. ओके, आता बाय प्रेफरन्स लिंक तुमच्या MPSC log in वर जायचंय, तुमचं मेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला प्रेफरन्स आलेला आहे. तुम्ही लवकरात लवकर चेक करा आजच, कारण काही काही मुलांच्या याच्यावर प्रॉब्लेम होतो, तिथे लिंकच आलेली नसते. मग त्यांना तिथं कस्टमर केअरला कॉल करून MPSC ला कॉल, परत 3 दिवस सुट्ट्या आहेत, आज उद्या परवा परत सुट्ट्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही लवकर लवकर स्वतः चेक करून घ्या ते प्रेफरन्स दिसतोय का. काही काही मुलांचं इकडे नंबर प्रेफरन्स पण दिसत नाही, असं पण अडचण येते, लक्षात घ्या. इन्फिनिटी अकॅडमी आणि इन्फिनिटी एज्युकेशन AJ या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून यूट्यूब चॅनलला तुम्ही आमच्या सबस्क्राईब करा किंवा इन्फिनिटी अकॅडमी हे तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता, लक्षात घ्या. सर्व महत्त्वपूर्ण updates, online batches, test series, मोफत लेक्चर सिरीज, बरेचसे PDF साठी तुम्ही काय करू शकता, आपलं इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप डाउनलोड करू शकता, लक्षात घ्या. टेलिग्राम चॅनल्स पण आहेत आपले इन्फिनिटी जे आहेत महाराष्ट्रात नंबर 1 चॅनल्स आहेत, तिथे तुम्ही जॉईन करू शकता, लक्षात घ्या. आता आपण पुणे आणि नाशिकमध्ये आहोत. पुण्यामध्ये लक्षात घ्या इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्र्यामारू चौक, नारायणपेठ, पुणे. नाशिकमध्ये इन्फिनिटी पहिला मजला, उपाध्याय अभ्यासिका बिल्डिंग, अशोक स्तंभ, नाशिक. या दोन ठिकाणी आपल्या ऑफलाईन पद्धतीने क्लासेस आहेत. तुम्ही इथे ऑफलाईन ऑनलाईन पद्धती क्लासेससाठी, इन्क्वायरीसाठी किंवा गायडन्ससाठी तुम्ही कधीही येऊ शकता, ठीक आहे. प्लस तुम्हाला प्रेफरन्सच्या संदर्भामध्ये कुठलीही अडचण असेल तर हा माझा पर्सनल नंबर आहे, याला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, कॉल शक्यतो करू नका. व्हॉट्सॲपला काय करा, मेसेज करा. व्हॉट्सॲपवरून मला मेसेज करू शकता ह्या नंबरवरती प्रेफरन्सच्या रिलेटेड. तुम्हाला कुठलाही अडचण असेल तर निश्चितपणे तुम्ही मला याच्यावरती मेसेज करा, ठीक आहे. तर तुमचे काही क्वेश्चन्स आहेत का? रिटोटलिंग करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर paper 2 is equal to half of paper 1 हे प्रत्येकाचं झालेलं आहे. आपले पेपर RTI मधून तुम्ही मागू शकता, ठीक आहे. कॉपी मिळू शकते तुम्हाला, ठीक आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश खेडकर इन्फिनिटी अकॅडमीतर्फे परत एकदा सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. प्रेफरन्स व्यवस्थित द्या, चूक करू नका आणि प्रेफरन्स दिल्यानंतर ती PDF download करून ठेवा, तुम्हाला ती भविष्यामध्ये कामाला पडेल. आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे प्रेफरन्सच्या रिलेटेड जर तुम्हाला काही जरी अडचण असेल तरी लक्षात घ्या, या नंबरवरती मला मेसेज करा किंवा कॉन्टॅक्ट करा, मी निश्चितपणे तुम्हाला याच्याविषयी मदत करण्याचा प्रयत्न आमचा असेल. परत एकदा इन्फिनिटी अकॅडमीवर दाखवत असलेलं तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. धन्यवाद.